आणि आमच्या आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला नव्हे तर त्यांचा रेडीवरती खूपच प्रेम या ठिकाणी आहे. त्यांनी अनेक कामांचं भूमिपूजनही केलं आणि त्या कामांचं उद्घाटनही केलं. असे आपल्या सर्व युवकांचे प्रेरणास्थान माजी खासदार सन्माननीय निलेश राणे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करतील. माजी पंचायत समिती सदस्य सन्माननीय मंगेशभाई कामत यांना विनंती करतोय की निलेश राणे साहेब यांचं आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. नेहमीच प्रत्येक आम्ही रेडीची कुठलीही समस्या घेऊन गेल्यानंतर ते हसत मुखानं ते मान्य करतात आणि आम्हाला भरघोस असं मदत करतात ते माजी खासदार सन्माननीय निलेश राणे साहेब. यानंतर माजी आमदार सन्माननीय राजेशभाई तेली यांचं स्वागत करते श्रीदेवी माऊली देवस्थानचे मानकरी व रेडी सरपंच सन्माननीय रामसिंग गुरुभाई राणे, सिंधुदुर्ग जिल्हा भाजपचे अध्यक्ष सन्माननीय सावंत साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतील. मी प्रितेश राऊळ या ठिकाणी मी माजी शिक्षण व आरोग्य सभापती प्रितेश राऊळ यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहेत. यानंतर सिंधुदुर्ग प्रदेश भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय विशालजी परब यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. सागर राणे. नेहमीच आमच्या या रेडी गावावरती त्यांचं प्रेम राहिलंय असे विशालजी परब यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. यानंतर मी मच्छीमार नेते सन्माननीय वसंतजी तांडेल साहेब यांचं गुलाबपुष्प स्वागत करतील स्वप्नील राणे. चे अधिकारी भगत साहेब यांचंही व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. मी विनंती करतोय आर्किटेक्ट नंदनजी सावंत यांचं स्वागत या ठिकाणी करत आहेत. यानंतर PWD चे अधिकारी सन्माननीय भगत साहेब यांचं ग्रामपंचायत सदस्य विनोद राणे यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करतायत. श्रीदेवी माऊली देवस्थानचे विश्वस्त संदीप राणे यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करतील सागर रेडकर ग्रामपंचायत सदस्य. तसंच माऊली देवस्थानचे विश्वस्त सन्माननीय प्रकाश कामत यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करतील ग्रामपंचायत सदस्य आनंद भिसे. रेडी देवस्थानचे माऊली देवस्थानचे मानकरी भानुदास राणे यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करतील आभा राणे.
यानंतर सन्माननीय वायंगणकर साहेब यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करतील. सागर राणे. तसंच परबवाडा ग्रामपंचायतचे उपसरपंच सन्माननीय पप्पू परब यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करतील. आभार आभार राणे. यानंतर मी या ठिकाणी मी मान्यवरांना विनंती करतोय, या आपल्या रंगतदार कार्यक्रमाचं आपण दीप प्रज्वलन व श्री गजानन व श्रीदेवी माऊलीच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी या विधिवत कार्यक्रमाचं आपण उद्घाटन करावं. श्रीदेवी माऊली मंदिरामध्ये मंदिराच्या बाजूला या ठिकाणी प्रादेशिक पर्यटन मधून या ठिकाणी अन्नक्षेत्र व भक्त निवास या कामाचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. श्रीदेवी माऊली मंदिरामध्ये अनेक वार्षिक कार्यक्रम होत असतात. मोठ्या प्रमाणात भक्त गण या श्रीदेवी माऊलीच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत आणि या दीपप्रज्वलन माजी खासदार सन्माननीय निलेशजी राणे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. भाजपचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सावंत साहेब यांच्याही शुभ हस्ते, माजी आमदार राजनभाई तेली साहेब यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन केलं जात आहे. भाजप प्रदेश युवा मोर्चा उपाध्यक्ष सन्माननीय विशालजी परब साहेब यांच्या हस्ते दीप प्रज्वलन केले जात आहे. श्रीदेवी माऊली देवस्थानचे विश्वस्त सन्माननीय संदीप राणे यांच्या शुभ हस्ते, तसंच श्रीदेवी माऊली देवस्थानचे विश्वस्त प्रकाशजी कामत साहेब. श्रीदेवी माऊली मंदिरामध्ये अनेक वार्षिक. यानंतर मी प्रथमेश पुष्पहार अर्पण करण्याची या ठिकाणी रेडी सरपंच सन्माननीय भाई राणे.
श्रीदेवी माऊलीला वंदन करून आज प्रादेशिक पर्यटनमधून श्रीदेवी माऊली सभागृह, अन्नछत्र, भक्तनिवास, परिसर सुशोभीकरण या कामांचं भूमिपूजन सोहळा, या सोहळ्यासाठी उपस्थित आमचे युवकांचे प्रेरणास्थान व आमचे मार्गदर्शक भाजप नेते निलेशजी राणे साहेब, आमचे मार्गदर्शक माजी आमदार राजन तेली साहेब, भाजप जिल्हाध्यक्ष व आमचे मार्गदर्शक प्रभाकर सावंत साहेब, भाजप युवा मोर्चा उपाध्यक्षा व आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे असे आमचे मार्गदर्शक विशालजी परब साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व आमच्या रेडीगावचे माऊली देवस्थानचे विश्वस्त मानकरी, या ठिकाणी आमचे मित्र व परबवाडा उपसरपंच पप्पू परब, मच्छीमार नेते वसंत तांडेल साहेब, बाबली वायंगणकर साहेब, या जी आता वास्तू उभी होणार आहे या वास्तूचे आर्किटेक्चर ज्यांनी केलं त्या नंदन सावंत साहेब, आम्हाला या कामासाठी म्हणजे जे काही सर्व प्रोसिजर PWD कडनं ज्यांनी ज्यांनी सांगितले आणि जे काही फास्टमध्ये प्रोसिजर केले असे आमचे भगत साहेब, उपस्थित आमचे माजी पंचायत समिती सदस्य मंगेशभाई कामत, प्रितेशजी राऊळ साहेब, उपस्थित सर्व माझे रेडी गावातील ग्रामस्थ, आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की प्रादेशिक पर्यटनमधनं 2022मधनं या ठिकाणी आम्ही या आपल्या सर्वांच्या आमचे जे काही वरिष्ठ नेते आहेत या सर्वांच्या मार्गदर्शनातनं या ठिकाणी श्रीदेवी माऊली सुशोभीकरण कवर्ग पर्यटन याच्यातनं प्रयत्न केले आणि त्यातूनच प्रादेशिक पर्यटन करणे ही संकल्प याच्यातनं प्रस्ताव करा असं आमच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांनी आणि आमचे जे काही जिल्हा पदाधिकारी आहेत यांनी सर्वांनी सांगितलं आणि त्यातूनच खरोखर अगदी चांगलं अगदी म्हणजे भक्तनिवास, अन्नछत्र, बहुउद्देशीय सभागृह यासाठी चांगला अगदी भरघोस 5 कोटीचा निधी या ठिकाणी आम्हाला सर्वांच्या मार्गदर्शनाने प्राप्त झाला. खरोखर प्रथमतः या सर्वांचे मी माऊली देवस्थान रेडीगाव यातर्फे सर्वांचे आभार मानतो, कारण एवढा निधी देताना म्हणजे आम्हाला रेडी गावावरती निलेश साहेब असू दे, राजन तेली साहेब असू दे किंवा प्रभाकर सावंत साहेब असू दे, यांनी सर्वांनी जे काही प्रयत्न केले, जे पालकमंत्री आमचे रवींद्र चव्हाण साहेब आहेत त्यांनी पण जे काही आमचे मार्गदर्शक व आमचे ज्येष्ठ नेते नारायण राणे साहेब यांनी पण जे काही आपल्या शिफारशीनुसार वेगवेगळे आणि नितेश साहेब यांनी पण आपली शिफारस देऊन म्हणजे या ठिकाणी त्यांचा ते जे काही आपल्या रेडीगाव आणि आपल्या रेडीगावावरती असणारे प्रेम त्यांनी या ठिकाणी दाखवून चांगलं अगदी म्हणजे जे काही रेडीगावात बहुउद्देशीय सभागृह नव्हता, चांगली अगदी येणाऱ्या पर्यटकांना या ठिकाणी राहण्याची सोय नव्हती, अशी सर्व जी काही गोष्टी विचारात घेऊन या ठिकाणी चांगला अगदी निधी आम्हाला उपलब्ध करून दिला. आणि खरोखर यातून आज भविष्यात या माऊली देवस्थानच्या कवर्ग पर्यटनमधनं चांगलं अगदी चांगलं भविष्यात एक इमारत उभी राहील. आपल्याला जो काही या ठिकाणी विविध लग्न सोहळे असतील किंवा विविध माऊली देवस्थान निगडीत कार्यक्रम असतील, गावातील कार्यक्रम असतील, जे काही आम्ही बाहेर जाऊन करतो ते भविष्यात या ठिकाणी आपल्याला करता येतील आणि या ठिकाणी चांगलं एक पर्यटनातनं आपल्या रेडी गावासाठी चांगलं अगदी साधन या ठिकाणी उपलब्ध होईल. या उदात्त हेतूने आपल्या सर्वांनी जो काही आपला हातभार लागून आम्हाला इथे निधी उपलब्ध करून दिला, सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. भविष्यात देखील ग्रामपंचायतकडनं पण जे काही नागरिक सुविधा, इतर जे काही 25-15 यासाठी पण सर्व जो काही निधी किंवा आमच्या मागणीला मान देऊन आमचे जिल्हाध्यक्ष, सर्व भाजपचे वरिष्ठ नेते हे देत आहेत, याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी जो काही आपल्या माऊली देवस्थान आणि आपल्या सर्वांच्या विनंतीला या ठिकाणी आज भूमिपूजन सोहळ्यासाठी जे काही सर्व आमचे मान्यवर उपस्थित झाले, त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानून माझे दोन शब्द प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.